नमस्कार, जय श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजचा या व्हिडिओमध्ये आपण एका विषयावरती चर्चा करणार आहोत. विषय जो आहे तो साधनेमधला येणारा सगळ्यात मोठा अडथळा तो म्हणजे आपला आपल्या भावना विश्व, म्हणजे आपल्या ज्या भावना आहेत त्या. तर भावना ज्या आहेत त्या कायम आनंदी किंवा चांगल्या असतात असं नाही, किंबहुना चांगल्या आणि आनंदी भावनांपेक्षा ज्या जास्ती येणाऱ्या उत्कट आणि ज्या वाईट किंवा चुकीच्या भावना असतात ना, त्या भावना खेळ करतात. आता खरं सांगायचं तर काय होतं की भावना आल्या म्हणजे काय आलं की लोभ, मोह, मत्सर किंवा द्वेष किंवा राग ह्या सगळ्या प्रकारच्या, किंवा अहंकार, ह्या सगळ्या प्रकारच्या गोष्टी त्याच्यामध्ये जोडलेल्या असतात. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीच्या वरतून ते सगळा भावनातला जो प्रकार असतो तो सुरू होतो. आता आज मी ज्या विषयावरती बोलणार आहे तो विषय आहे प्रतिक्रिया. आता प्रतिक्रिया हा जो शब्द आहे तो प्रतिक्रिया नावाचा शब्द हा तसं पाहिलं तर काय असतं, प्रतिक्रिया म्हणजे काय असतं? तर जनरली जर आपण बघितलं तर काय होतं माहितीये का, की ज्या क्रिया आपल्यासोबत घडत असतात ना, त्या क्रिया म्हणजे तुम्हाला तुम तुम्हाला येणारा कोणाबद्दल तरीचा राग असतो किंवा एखादी घटना असते किंवा एखादा तुमच्यासोबतच्या घडणारा तुमचं दुःखद घटना असते किंवा काही असेल, ह्या क्रिया तुमच्या आयुष्यात घडत असतात सतत. ह्या ज्या क्रिया असतात ना मित्रांनो, ह्या क्रिया आहे ना निष्क्रिय असतात. म्हणजे निष्क्रिय असतात म्हणजे काय की त्या तोपर्यंत तुमच्या भावनांना दुखवू शकत नाही किंवा सुखवू शकत नाही जोपर्यंत तुम्ही त्याच्यावरती प्रतिक्रिया देत नाही. कसं आहे माहितीये का की प्रतिक्रिया हा हे आपली नुसती मनस्थिती जे आहे ते उद्ध्वस्त करून टाकते. म्हणजे एकदम साधं गोष्ट घ्या की एखाद्या व्यक्तीसोबत जर तुमचं भांडण झालं किंवा एखादी वाद झाला तर आपण काय करतो, त्या व्यक्तीनी ती वाद घालण्यासाठी केलेली क्रिया असते, ती क्रिया असते, पण ती जास्ती भयंकर केव्हा होते जेव्हा त्या क्रियेवरती आपण प्रतिक्रिया देतो. म्हणजे कसं आहे की मुळात म्हणजे मला सांगण्याचा उद्देश याच्यामधला हा आहे की क्रिया ही त्या क्रियेमध्ये काहीही अर्थ नसतो. समोरच्यानी केलेल्या किंवा तुमच्या एखादी घटना असते किंवा एखादी परिस्थिती असते, त्या परिस्थितीमध्ये कुठल्याही प्रकारचा कुठलाही भाव नसतो जोपर्यंत आपण त्या क्रियेला प्रतिक्रिया देत नाही तोपर्यंत. तर महत्वाची गोष्टीचे पालन काय केलं पाहिजे, म्हणजे काय होतं की तुम्ही समजा एखाद्या गोष्टीला ध्यानासाठी बसलात, म्हणजे तुम्हाला तुमचं मन शांत करायचंय किंवा तुम्हाला एखाद्या कामासाठी जायचंय, तर त्या कामासाठी जाण्याच्या आधी तुमच्यासोबत समजा एखादी घटना घडली तर ती घटना आणि तुमचा मूड चांगला आहे, तुम्ही एखादी पॉझिटिव्ह गोष्ट किंवा एखादी खूप चांगली गोष्ट डोक्यात घेऊन विचार करून ते काम करण्यासाठी तुम्ही निघालात आणि अचानक तुमच्यासोबत एखादी घटना घडते किंवा एखादी क्रिया एखाद्या व्यक्ती समोरचा व्यक्ती करतो किंवा अचानक तुम्हाला कुठली तरी बातमी कळते आणि त्या बातमीमुळे तुमचं मन जे आहे ते अस्वस्थ होतं. आणि तुम्ही जे कार्य करायला निघालात ना, त्या कार्यामधला जो तुमच्या मनामधला जो आत्मविश्वास असतो ना, तो ती घटना किंवा ती परिस्थिती त्याच्यातला पूर्ण ऱ्हास करून टाकते, पूर्ण नाश करून टाकते. आणि मग काय होतं, तुमचं मन आहे ना वेगळीकडे भरकटतं. वेगळीकडे भरकटतं म्हणजे काय की अचानकच तुम्ही विचार करत असता की अरे मी या कामाला चाललोय आता, मग मी असं करणार आहे किंवा मी त्या गोष्टीला अशा पद्धतीने हाताळणार आहे, मग समोरच्यांनी जर का एखादी गोष्ट अशी केली तर त्याच्यावरती मला हे बोलायचंय किंवा मला असं काम करायचंय किंवा मला हे प्रेझेंटेशन द्यायचंय, काही असू दे, तर ते काय होतं, त्या ते तो जो विचाराची शृंखला चाललेली असते ज्याच्यातनं काहीतरी पॉझिटिव्ह किंवा एखादी सकारात्मक गोष्ट घडणार असते, त्याच्या मागे ती एखादी एखादी विशिष्ट घटना जी आहे जी तुम्हाला अस्वस्थ करून टाकते. तर ती अस्वस्थता जी असते ना, ती अस्वस्थ जे अस्वस्थता जी येते ना, ही त्या क्रियेमुळे होत नाही, तर तुमच्या मनाने त्या क्रियेला दिलेल्या प्रतिक्रियेमुळे तुमचं मन अस्वस्थ होत असतं. तर अध्यात्मामध्ये किंवा तुम्ही जर ध्यानामध्ये किंवा एखाद्या गोष्टीच्या साधनेमध्ये जात असाल तेव्हा नेमकं ही गोष्ट होत असते की समजा आज तुम्ही ठरवलं आहात सकाळी की मी आज सकाळी लवकर उठणार आहे आणि आज मी माझ्या जी काही मी ठरवलंय, आज मला माझ्या मनशांतीसाठी जी काही साधना करायची आहे ती मी आज करणार आहे. पण रात्री किंवा कोणाचा तरी असा एक मेसेज येतो आणि त्या मेसेजवरती मग अरे मी तर असं केलं होतं, त्याला मी असं सांगितलं होतं, पण बघा त्यांनी त्याच्यावरती त्यांनी मला असं केलं आणि मग मला हे त्याच्याकडनं म्हणजे अनपेक्षित आपल्याला आपल्या एक तर महत्वाचा विषय असा आपला असा असतो की आपल्याला खूप प्रत्येक गोष्टीतनं वेगवेगळ्या अपेक्षा असतात आणि त्या अपेक्षांचं जाळं असतं तयार झालेलं आणि त्याला कुठेतरी ते तोड तुटलं गेलं आणि आपल्या थोडंसं मनाविरुद्ध झालं की आपला अपेक्षा भंग होतो. आणि मग काय होतं की आपण त्या क्रियेवरती जी घटना घडलेली असते किंवा जी परिस्थिती निर्माण झालेली असते त्याच्यावरती लगेचच आपल्या मनातून प्रतिक्रिया तयार करतो आणि मग काय होतं, ती शृंखला तयार होते आणि परत आहेच त्याच्यामध्ये आला तो अहंकार परत, कारण आपल्याला आपली बाजू बरोबर आहे किंवा आपणच बरोबर आहोत हे दाखवण्याचा अट्टहास असतो आपला की हे बरोबरच आहे, मी जे म्हणतोय तेच बरोबर आहे आणि ह्या अशाच पद्धतीने व्हायला हवं होतं, जे तसं झालं नाही. मग काय ते एक चक्र तयार होतं आपोआप. म्हणजे मग त्या चुकीच्या प्रतिक्रिया आपल्या त्या क्षणिक आणि त्या चुकीच्या प्रतिक्रिया आणि त्या प्रतिक्रियांमुळे ते शृंखला तयार होते आणि ते काम किंवा आपले चांगलं काम करण्याची किंवा एखाद्या साधनेत पडण्याची आपली जी आपण जे ठरवलेली गोष्ट असते ना ती बाजूला राहते आणि मग आपण वेगळ्या एका चक्रामध्ये अडकत जातो. आणि मग एक चूक झाली की दुसरी चूक, दुसरी चूक झाली की तिसरी चूक, तिसरी झाली की चौथी, मग हे असंच वेगवेगळ्या वेगवेगळ्या क्रियांवरती प्रतिक्रिया, प्रतिक्रियांवरती क्रिया, क्रिया प्रतिक्रिया, क्रिया प्रतिक्रिया असं सगळं प्रकरण सगळं चालू होतं. हे सगळं थांबवणं आपल्या हातात आहे.
आपल्या हातात कसं आहे की मी स्वतः ह्या गोष्टीतनं बाहेर पडण्यासाठी एक उपाय केला. तो उपाय असा होता की एखादी जर घटना घडली किंवा एखादी क्रिया जर घडली तर त्याला दुसऱ्या दिवशी उगवत्या सूर्याबरोबर प्रतिक्रिया द्यायची. म्हणजे आता मला जर का कोणाला काही सांगायचंय किंवा मला जर कोणावरती बद्दल जर का राग व्यक्त करायचा आहे, माझ्या ज्या रक्ताच्या किंवा माझ्या ज्या मी ज्यांच्यावरती प्रेम करतो त्या व्यक्ती सोडून, प्रेम करणारी जी मंडळी असतात ना त्यांची जागा कोणी घेऊ शकत नाही. ती विशिष्ट मंडळी असतात की ज्या प्रेम म्हणजे जिथं अपेक्षा नसते ते प्रेम असतं. आणि बाकीची जी नाती असतात ती तशी पाहिली ते व्यवहारिक असतात, फक्त आपण त्याला थोडासा मुलामा देण्याचा प्रयत्न करत असतो. सत्य स्वीकारा, मी अजूनही सांगतो की ही गोष्ट अतिशय स्पष्ट आहे की आपण ह्या व्यवहारिक जगामध्ये व्यवहारांनीच संबंध निर्माण करतो आणि व्यवहारांनीच त्याला त्याचं पालन करतो. मग अशा गोष्टीमध्ये काय होतं माहिती का, जर आपल्याला ते खरंच सांभाळायचे असतील जे आपले संबंध आहेत किंवा आपल्या ज्या आपल्या भावना विश्वाला आपण जर का जपून हाताळायचं ठरवलं तर एक महत्वाची गोष्ट मी तुम्हाला एक नियम सांगतो, खूप साधी सो सोपी गोष्ट आहे की प्रतिक्रिया ही लगेच द्यायची नाही कधीही. म्हणजे तुम्ही हे करून बघा, हे एक की तुम्हाला एखादा मेसेज आला किंवा तुम्हाला जर का एखादी घटना घडली त्या घटनेवरती थोडासा विचार करून त्याची प्रतिक्रिया द्यायला देण्याचा जर तुम्ही प्रयत्न केलात तर तुम्हाला खूप तुमचं आयुष्य संयमित किंवा एक संतुलित होण्याला व्हायला सुरुवात होईल. तुम्ही जी काही साधना करणार आहात ना त्या साधनेमध्ये सुद्धा तुमचं मन लागणार आहे. तर हा एक महत्वाचा गोष्ट आहे, ह्या प्रतिक्रिया नावाचा जो ब्रह्मराक्षस आहे ना, ह्या प्रतिक्रिया नावाचा ब्रह्मराक्षसाला आपण आपल्या पद्धतीनेच जागृत करायचंय किंवा त्याला शांत करायचंय, हे आपल्या हातातच आहे. आणि हे जर आपण करायला शिकलो ना तर आपल्या असंख्य गोष्टी ज्या आहेत ना ह्या सोप्या होत जातील. म्हणजे त्या त्या घटनेचं जे गांभीर्य आहे ना, जे पुढे तयार होणार आहे तेच पूर्णपणे आपण त्याला त्या फुग्याची हवाच आपण काढून घेऊ शकतो. म्हणजे जी टाचणी जी आहे ना, ती प्रतिक्रिया नावाची टाचणी, ती टोचताना जरा सांभाळून जर आपण टोचली तर सगळ्या गोष्टी बरोबर होतील. आणि मग मानसिक स्थिती ह्याच्यात ह्या ह्या गोष्टी आपल्याला साधायचं काय माहिती का, ह्या सगळ्या गोष्टींमधून आपल्याला साधायचं काय माहिती का, आपल्याला आपली ती मानसिक स्थिती साध साधायची जास्तीत जास्त असा प्रयत्न करायचा आपल्याला की आपण जेव्हा साधनेला बसू ना तेव्हा आपल्या मनामध्ये कमीत कमी विचार आले पाहिजेत, कमीत कमी. मग त्या आनंदाचे असो, नाहीतर दुःखाचे असो, नाहीतर रागाचे असो, नाहीतर तुम्हाला द्वेष असेल कोणाचा, कशाचेही असो, तुमच्या मनामध्ये तुमच्या साधनेच्या वेळी विचार जे आहेत ना हे कमीत कमी आले पाहिजेत, याच्या याच्याकडे आपण बघणार आहोत. तर त्यामुळे ही गोष्ट लक्षात घ्या. मला हे सांगायचंय तुम्हाला की प्रतिक्रिया तुम्ही बघा, तुम्ही ह्याच गोष्टीवरती विचार करा, तुमच्या आयुष्यात घडलेल्या अशा घटना ज्या आधी भूतकाळामध्ये घडून गेलेल्या आहेत आणि आता जर तुम्ही बसलात आणि त्याच्यावरती विचार केलात ना तर तुम्हाला समजेल की अरे यार, जर मी ह्या गोष्टीला अशी प्रतिक्रिया दिली नसती ना तर कदाचित ती गोष्ट तशी घडली नसती. बरं, कसं आहे माहिती का, समोरचा व्यक्ती काय करेल याच्यावरती आपला आपलं नियंत्रण नाहीये, पण त्या क्रियेला आपण काय प्रतिक्रिया देऊ शकतो ना हे शंभर टक्के आपल्या आपल्या नियंत्रणात आहे आणि किंबहुना असायलाच पाहिजे. तर हे नियंत्रण जे आहे ना, हे नियंत्रणाला जेवढे तुम्ही तुमच्या नियंत्रणात ठेवाल ना, त्या नियंत्रणाला जेवढं तुमच्या नियंत्रणात ठेवाल ना तेवढं तुमचं जे वैचारिक विश्व आहे किंवा वैचारिक तुमची पातळी आहे किंवा वैचारिक विचार करण्याची जी पद्धत आहे किंवा कुठल्याही घटनेकडे बघण्याचा तुमचा जो दृष्टिकोन आहे ना, हा नुसता बदलतच जाणार नाही तर तो तो डेव्हलप होत जाईल. म्हणजे त्याला त्याचा तो एका पद्धती विशिष्ट पद्धतीने आकार घेताना तुम्हाला दिसेल. आणि मग तुम्हाला काय होईल माहिती का, तुम्हाला जाणवणारच नाही की अरे तुम्हाला प्रत्येक गोष्टीला ज्या जे आपण फेस करतोय ना किंवा प्रत्येक गोष्टीला जे आपण सामोरं जातोय ना ते सामोरं जाण्याची क्षमता आणि तुमचा आत्मविश्वास जो आहे ना तो तुमचा वाढेल. आणि त्याच्यातही अजून एक गोष्ट काय माहिती का की तुम्ही क्षमा करायला शिकाल. बघा, माझ्याही आयुष्यात अशा ज्या घटना घडल्या त्या याच्यामध्ये मी तुम्हाला सांगा, ज्या ज्या लोकांना मी क्षमा केली आहे ना त्या त्या लोकांबरोबरचे माझे जे नाती आहेत ना, माझे जे संबंध आहेत ना, ते संबंध खूप जास्ती चांगले झाले. कारण काय माहिती का, त्यांना मी क्षमा करेल हे त्यांच्या विचारातच कधी म्हणजे त्यांनी हा विचारच केला नव्हता की माझी अशी प्रतिक्रिया येऊ शकेल की बाबा ठीक आहे, नाही जाऊ दे, ठीक आहे. आणि ह्या क्षमा करण्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट येते अहंकार. मी अहंकारावरती का सतत बोलत असतो माहिती का, मी खरं सांगतो तुम्हाला, आपला जो काही ज्या अडचणी आहेत ना, सगळ्या सगळ्या अडचणी ज्या आहेत ना, याचा सत्तर ते ऐंशी टक्के ज्या जो भाग आहे ना तो आपला अहंकारच आहे. आणि तो जर का आपण बाजूला ठेवून जर आपण केला तर लोक आपल्याला स्वीकारतात आणि नुसतं स्वीकारतच नाही तर आपल्या आपल्या सोबतच त्यांचं जे वागणं आहे ते जास्ती प्रेमळ होत जातं. आणि तो कितीही वाईट माणूस असते, माणसं मुळात वाईट नसतातच, माणसं वाईट मुळात नसतातच. वाईट जे असते ना किंवा ते वागायला जे भाग पाडते ना ती असते त्यांची ती परिस्थिती. आपल्याला ती समजून घेऊन जर का आपण आपल्या प्रतिक्रिया जर का द्यायला सुरुवात केली ना तर आपोआप आपल्याला समजेल की अरे ह्याच्यामध्ये हे थोडस आपलं बरोबर होतं. आणि आपल्याला स्वतःला पण खूप आनंद म्हणजे खूप छान वाटतं माहितीये का, आपल्याला काहीतरी छान केल्यासारखं वाटतं, आपल्याला आपण स्वतः मोठं मोठेपणा आपल्यामध्ये आला किंवा आपण काहीतरी मोठं चांगलं काम करतोय असं आपल्याला एक समाधान मिळतं. आणि ही गोष्ट अतिशय महत्वाची. आणि हेच मला आजच्या ह्या भागात तुम्हाला सांगायचं होतं की तुमच्या आपल्या साधनेच्या मार्गामध्ये हे जे येणारे छोटे छोटे अडथळे आहेत ना, ह्या छोट्या छोट्या अडथळ्यांवर अडथळ्यांवरती आपण विचार करायला पाहिजे. आणि हा विचार तुम्ही जेव्हा करायला लागाल ना तेव्हा तुम्हाला सांभाळलं. हीच तर साधना असते मित्रांनो. साधना म्हणजे काय दुसरं, साधना म्हणजे आपल्यातला आपलेपण जे आहे किंवा आपल्या स्वतःमध्ये झाकून बघणं किंवा आपल्या गोष्टींवरती आपण काम करणं म्हणजे साधना आहे. आपल्याला त्या परमेश्वराच्या पर्यंत जाण्यासाठी आपल्यामध्ये जे काही जे काही आपल्याला चांगलं करता येईल किंवा ज्या काही गोष्टींवरती आपल्या स्वतःवरती आपण आत्मकेंद्रित होऊ, आत्मकेंद्रित होणं म्हणजेच आपण साधनेच्या मार्गावरती जाणं.
आपल्यामध्ये झाकून बघणं, आपल्या विचारांवरती आपण नियंत्रण मिळवणं, आपल्या विचारांवरती आपला अधिकार असणं, हा हीच तर आहे साधना आणि हेच खरं आहे सगळं आणि हेच आपलं अध्यात्म आपल्याला सांगतं. मी आज पण परत तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला खरी गोष्ट सांगतो, माझा विश्वास ठेवा माझ्यावरती. आपल्या अध्यात्मामध्ये अशा गोष्टी आहेत की ज्या गोष्टींची कल्पना सुद्धा आपण केलेली नाही. ह्या लो ह्या लोकांनी त्या गोष्टी मला, मी जेव्हा अभ्यास केला नाही तेव्हा मला आश्चर्याचे हे कसं शक्य आहे हे जर बघितलं तुम्ही तर तुम्हाला अभिमान वाटेल. अशा संस्कृतीचा एक भाग आहोत मित्रांनो आपण. विश्वास ठेवा, तुमच्याकडे मी प्रत्येक पान उलगडत जाणार आहे. मी परत तुम्हाला मी परत परत आवाहन करतो, मला जो प्रतिसाद तुमचा हवा आहे ना, मी हात जोडून विनंती करतो, मला तुमच्या प्रतिसादाची गरज आहे मित्रांनो. कृपा करून मला माझ्या चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, माझ्या चॅनल माझ्या विचार तुमच्यापर्यंत येऊ द्या. मला खूप काही तुम्हाला सांगायचं आहे, मला खूप काही चर्चा करायची आहे, जे मला वाटतं ते तुम्हाला सांगायचं आहे. आणि ज्या प्र ज्या प्रत्येक गोष्टींचा ज्या मी अभ्यास केलाय त्याच्यातून माझा जो दृष्टिकोन मी तयार केलाय तो मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. तर कृपया परत एकदा जाता जाता मी विनंती करतो, माझ्या चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त शेअर करा. आज मी इथेच थांबतो, परत भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन की ज्याच्यामध्ये तुमच्या ज्ञानामध्ये शंभर टक्के भर पडणार आहे. धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.